नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं होतं की बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सरकारच्या काय योजना आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की अजून सरकारने तुमच्यासाठी काय काय योजना बनवून ठेवल्या आहेत. यातील पहिली योजना आहे की तुमच्या एका मुलीच्या विवाहासाठी सरकार 51,000 रुपये अर्थसहाय्य देते. तसेच जो नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे त्याच्या स्वतःच्या विवाहासाठी सुद्धा सरकार 30,000 रुपये देते. दुसरी योजना आहे, जर तुम्ही घर खरेदी केले असेल किंवा घरबांधणीकरिता बँकेकडून 6 लाख रुपयापर्यंत कर्ज घेतला असेल तर सरकार त्यावरील व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपयेपर्यंत अनुदान देते. तिसरी योजना आहे की तुमच्या पहिल्या 2 अपत्यांच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी सरकार 15,000 रुपये तर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये अनुदान देते. चौथी व शेवटची योजना आहे की तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबियांच्या गंभीर आजाराच्या उपचारार्थ सरकार 1 लाख रुपये अनुदान देते. तर तुम्हाला यापैकी किती योजना माहीत होत्या हे कमेंटमध्ये नक्की कळवा.